नमस्कार, मी यशवंत डांगे, आयुक्त तथा प्रशासक, अहिल्यानगर महानगरपालिका. अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 च्या अनुषंगाने प्रारूप मतदार यादींवरती 3 डिसेंबरपर्यंत ऑब्जेक्शन घेण्यासाठी कालावधी देण्यात आलेला होता. या कालावधीच्या दरम्यान जवळजवळ 9600 इतक्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या हरकती आलेल्या आहेत. महापालिकेच्या BLO अधिकारी यांनी सदर हरकतीची तपासणी केली असता असं लक्षात येतं की बऱ्याच जणांच्या हरकती या पत्त्याच्या बाबतीतल्या आहेत. ते पूर्वी शहराच्या एका भागात राहत होते, तिथून ते आता शहराच्या उपनगरामध्ये गेलेले आहे आणि त्यांची मागणी आहे की आमचं नाव आम्ही सध्या जिथे राहतोय त्या ठिकाणी त्या पत्त्यावरती त्या मतदार यादीमध्ये आमचं नाव घ्यावं. परंतु अहिल्यानगर महानगरपालिकेला ही जी यादी बनवत असताना 1 जुलै 25ची यादी आधारभूत मांडलेली आहे आणि त्या आधारभूत यादीमध्ये ज्या ठिकाणचा ज्या भाग यादीमध्ये पत्ता आहे तीच आपल्याला कन्सिडर करावी लागणार आहे. त्यामुळं अशा पद्धतीच्या ज्या हरकती आहे याचा महापालिकेमार्फत काही विचार केला जाणार नाही. दुसरा एक असं शिष्टमंडळ आलेलं होतं की बाजूच्या श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून काही नावे आलेली आहे आणि ती नावे अहिल्यानगर महानगरपालिकेच्या यादीतून वगळावी अशी मागणी होती. महापालिकेला कोणतंही नाव ॲडिशन किंवा डिलिशन करण्याचे अधिकार नाही. 1 जुलै 25ची जी विधानसभा मतदारसंघाची जी यादी आहे ती 17 प्रभागामध्ये विभाजित करण्याचं काम आपण करत आहोत. त्याचबरोबर काही हरकती अशा आल्या की काही हॉटेलमधले जे वेटर्स वगैरे आहे त्यांची नावं आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेच्या प्रारूप मतदार यादीमध्ये आहे, त्याची देखील आपण छाननी केली. ती मूळ विधानसभेच्या यादीत ही नावं असल्यामुळे ती नावं देखील आपल्याला वगळता येणार नाही. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रभागनिहाय मतदार यादी तयार करत असताना एकाच भाग यादीची वॉर्डाच्या सीमामुळे जर दोन भाग झाले असतील तर त्या ठिकाणी जाऊन स्थळ पाहणी करून ते कोणत्या प्रभागात आहे त्याप्रमाणे त्यांच्या लोकेशननुसार त्या त्या प्रभागात त्यांचा समावेश केला जाईल. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या ज्या एकूण हरकती आलेल्या आहे त्यामध्ये 90% हरकती तर ह्या रिजेक्ट करण्यासारख्या आहे आणि त्याच्यावरती आमचं काम चालू आहे. ज्या हरकती खऱ्या आहे, जेन्युइन आहे, त्याचा आम्ही निश्चितपणे त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर अहिल्यानगर महानगरपालिकेने मतदारासाठी एक हेल्पलाईन देखील सुरू केलेली आहे. महापालिकेचं संकेतस्थळ आहे, त्यावरती तो नंबर आहे. महापालिकेच्या फेसबुक पेजवरती आहे, महापालिकेच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवर देखील ते सोय उपलब्ध आहे. धन्यवाद.